नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
उमेदवाऱ्या निवडून गेल्या, त्याच्यामध्ये अख्ख्या देशामध्ये जो गोंधळ झाला की अख्ख्या देशामध्ये बोगस मतदानाचा विषय अतिशय चर्चेत झाला आणि त्याच धर्तीवर रहिमतपूरमध्ये सुद्धा अतिशय म्हणजे किमान पाचशे ते साडेपाचशे मतदान वाठार असल, अतीत असल, पुसावळे असल, मांडवा असल या भागातून त्या ठिकाणी बोगस नोंदी करून आधार कार्डामध्ये फेरबदल करून त्या नोंदी ती नावं रहिमतपूरच्या यादीमध्ये काय आलेली आहेत. त्यांना माझं एक जाहीर आव्हान आहे की कालच आमचे आविताते असतील, कोरे असतील, त्यांनी कराड तहसीलदारांच्याकडे त्याविषयी तक्रार केलेली आहे आणि आणि त्याविषयी जी बोगस मतदान आहे त्या सगळ्यांची मिटिंग काल संबंधित समोरच्या मंडळींनी वाठारमध्ये घेऊन त्यांना मतदानाचं आव्हान केलेलं आहे. तर आमचं एक त्यांना विनंती आहे की ज्या त्या गावातल्या मतदारांना एक माझं जाहीर आव्हान आहे, आम्ही रितसर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर करणारच आहे, पण त्यांना तीन महिने जामीन मिळणार नाही असा आम्ही बंदोबस्त केलेला आहे. आणि जर चुकून ते मतदानाला आले तर ते कशा पद्धतीने परत जातील हे बी तुम्हाला मी सांगतो. निश्चित चालत जाणार नाही तेवढं नक्की.
किती मतदान टोटल बोगस आहे तुमचे?
साडेपाचशेच्या आसपास बोगस मतदान आहे.
कोणत्या प्रभागामध्ये आहेत?
सगळ्याच प्रभागामध्ये कुठं दहा आहे, कुठं पाच आहे, कुठं पंधरा आहे, कुठं वीस आहे असं आहे.
कुठं सात मध्ये जास्त आहे, सात मध्ये जास्त
सात मध्ये आणि नऊ मध्ये जास्त आहे.
सात न नऊ.
त्र्याण्णव मतदान बोगस आहे.
आणि तुम्हाला सांगतो, त्या त्या मतदारांनी विधानसभेला रहिमतपूरमध्ये मतदान केलंय आणि त्याच मतदार माणसांनी वाठारमध्ये मतदान केलंय.
वाठारमध्ये
माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही सगळं वकील देऊन ते काढलेलं आहे. आम्ही रितसर त्यांच्या नावावर गुन्हा नोंद करणार आहे की भारतीय हा म्हणजे भारतीय घटनेशी राजद्रोह आहे. म्हणजे हा गुन्हा चोरीचा नाही, मारीचा नाही किंवा नाही, राजद्रोहाचा गुन्हा आहे. मतदान हा पवित्र हक्क आहे आणि तो गुन्हा करणं हे त्यांना किती महागात पडतंय हे त्या ठिकाणी त्यांना कळलं. आता
आधार कार्डामध्ये पाठीमागचा जो पत्ता असतो तो बदललाय, पुढचं नाव ओरिजिनल ठेवलंय आणि पाठीमागचा पत्ता, ते सगळे पुरावे आम्ही काढलेत आणि त्या पुराव्याच्या आधारे आम्ही त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे की त्यांना किमान तीन महिने जामीन भेटणार नाही.
तो बदलला आहे,
नाही, सगळं निवडणूक
मग त्यांनी मतदानाला यायचं का नाही यायचं ते ते संबंधितांनी ठरवावं.
हा काय ना,
निवडणूक निर्णय अधिकारी बघतील की आता जे का.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही सगळं दिलं होतं.
परंतु त्यांनी काय करायचं ते केलंय. परंतु मी आज सांगतो, निकाल काही उद्या निकाल आम्ही शंभर टक्के आमचा त्या ठिकाणी विजय आहे. परंतु विजय झाला तरी आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलंय त्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागं हात धुवून सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी जाण्याची भूमिका आहे. तुम्हाला माहित आहे, परवा अजितदादांनी सांगितलंय की एका साध्या केससाठी आमच्या वडिलांनी जेठमानेंना म्हणजे त्या ठिकाणी सातारा कोर्टात आलं. तर तुला माहित नसेल तर तुम्हाला विषय सांगतो. ज्यावेळेस जेठमाने सातारा कोर्टात आले, सातारा कोर्टाची रचना बघितली तर असे छोटे छोटे हॉल होते. जो दरबार हॉलमध्ये मोठा असतं, तिथं माणसं लिहायला बसायची, तिथं त्या दरबार हॉलमध्ये स्पेशल केस घेतली तेवढी, म्हणजे त्या गुलाबराव मानेंचं रक्त माझ्यात आहे. त्यामुळे त्या माणसांना काय करायचं ही माझी भूमिका ठाम झालेली आहे. आणि त्या अधिकाऱ्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने काम केलं त्यांना पण काय कसं काय करायचं त्यांच्या सह्या आहेत, त्यांनी लेखी दिलंय आणि प्रत्येक मुद्दा माझ्याकडे आहे. मी अभ्यास केल्याशिवाय त्या ठिकाणी कुठलाही मुद्दा मांडत नाही. निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं तर जाणार आहे, पण ज्या अधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या राजकारणामध्ये इलेक्शनमध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा ही झालीच पाहिजे, त्यासाठी आमची भूमिका असेल.